जय आदिशक्ती. मी राधा दत्तात्रय जंगले, जीवनातील सत्य या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व बंधू आणि भगिनींचं सहर्ष स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण आहे, महत्वाचा आहे आणि गरजेचा पण आहे आणि सगळ्यांना पडणारा प्रश्न देखील आहे. बघा, जेव्हा एकापेक्षा जास्त वारी असतील तेव्हा प्रत्येक वाऱ्याची ज्ञानमाळ केली पाहिजे का किंवा दीक्षा मंत्र घेतला पाहिजे का? पडतो की नाही सर्वांना हा प्रश्न? तर या प्रश्नांचं आज मी निरसन किंवा समाधान किंवा याच्याशी अनुसरून उत्तर मी तुम्हाला देणार आहे माझ्या ज्ञानाला अवगत असलेल्या पद्धतीने. तर पहा, बहुतांशी संचार या विषयांवरतीच आपले बरेचसे व्हिडिओ आहेत. वाऱ्याशी रिलेटेडच मी बऱ्याचशा प्रश्नांची तुम्हाला उत्तरं देत आहे आणि हाही प्रश्न वाऱ्याशीच रिलेटेड आहे की वाऱ्यांची संख्या. आता खूप कमी अशा व्यक्ती असतात की ज्यांना एकच किंवा दोनच वारी असतात किंवा कदाचित एकच असतं, पण बऱ्यापैकी जवळजवळ जास्तीत जास्त प्रमाण म्हणाल तर एक दोन पेक्षा जास्त म्हणजे पाच वाऱ्यापर्यंतही, अगदी त्यापेक्षाही जास्त काही संचार काही व्यक्तींना असू शकतात. त्याचा काय त्याच्याशी काही हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही, येतात ते, काही अडचण नाही. तर पहा, जेव्हा एकापेक्षा जास्त संचार असतील किंवा वारी असतील तर अशा वेळेस प्रत्येक ज्या व्यक्तीला संचार येतो तिचं असं म्हणणं आहे की आम्ही मग आता आम्हाला संचार आहे तेवढी, देवीचा आहे, देवाचा आहे, एक्स वाय झेड असे बरेचशा देवांचे आहेत, तर आम्ही आता यांची प्रत्येकाची ज्ञानमाळ करायची का किंवा प्रत्येक वाऱ्याचा दीक्षा मंत्र घ्यायचा आहे का किंवा प्रत्येक वाऱ्यासाठी वेगळा गुरु करायचा आहे का? ठीक आहे, हाच प्रश्न आहे ना. तर नाही, अजिबात नाही. का माहितीये का, मुळात वाऱ्यांची संख्या जास्त का येते आता किंवा मग जास्त वारे का येतात किंवा एकापेक्षा जास्त वारी का असतात, एकच वाऱ्यावरती तुम्ही स्थिर का नाही राहत, ह्याचं कारण आपण मुळात जाणून घेऊ. बहुतांशी काय राहतं माहितीये का, जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा संचार येतो तेव्हा तुम्ही कळत न कळत जरी आधी भक्ती करत नसाल तरी नंतर तुम्हाला जाणीव होते की आता आपला संचार आलेला आहे, आपल्यात वेगळी अनुभूती आलेली आहे, दैवी साक्षात्कार आपल्याला झालेले आहेत, काही पॉझिटिव्ह गोष्टी आपल्याकडे आलेल्या आहेत आणि ह्या मार्गावरती पुढे निघल्या म्हणजे की तुम्ही आपोआप भक्ती मार्गामध्ये घुसता आणि जे काही असेल तर ते आत्मीयतेने निरागसपणे किंवा प्रामाणिकपणे भगवंताचरणी गोष्टी करत असता आणि सेवा करत असता. आता हे सगळं होत असताना बऱ्याचदा आपलं अं बरंच तीर्थ ठिकाणी जाण्यात येतं किंवा बरेच देवांशी आपला संपर्क येतो. आणि विषय असा आहे की तुम्ही बऱ्याच ठिकाणी जाता किंवा बऱ्याच देवांपाशी जाताय म्हणून तुम्हाला ते संचार येतात असं नाही. काय राहतं माहिती ना, कळत न कळत तुमची भावना त्या प्रत्येक देवापर्यंत पोहोचत असते. म्हणजे तुम्ही ज्या आधीच्या देवाची जी सेवा करताय मनोभावे, ती प्रत्येकाला समजते की हा ह्या देवाची इतकी सेवा करतोय आणि किती प्रामाणिक आहे हा, किती चांगला आहे. ठीक आहे. म्हणजे थोडक्यात विषय काय असतो माहिती का, एखाद्या आईचा एखादा मुलगा खूप गुणी आहे, खूप संस्कारी आहे आणि सर्व तो त्याचं सर्व जे कर्तव्य आहे तो एकदम व्यवस्थित करतो, प्रामाणिक आहे, आई वडिलांना सांभाळतो, म्हणजे सर्व कार्यात तो व्यवस्थित आहे. तर त्याच्याकडं पाहून प्रत्येक आईला वाटेल की माझाही मुलगा असा असावा, वाटेल की नाही? तर मग सेम तसंच असतं. प्रत्येक भगवंताला वाटतं की माझाही सेवक, माझाही भक्त असा असावा आणि कळत न कळत त्यांची इच्छा तुमच्यासाठीची जागृत होऊन जाते आणि तुम्ही न मागता त्यांची कृपा आशीर्वाद, त्यांचा त्यांचा सेवा, त्यांची सेवा किंवा मग त्यांचा असलेला मार्ग किंवा कृपा त्यांची तुम्हाला लाभली जाते. ठीक आहे. म्हणजे त्यांचे जे दैवी तत्व आहेत ते तुम्हाला लाभले जातात. हे एक आणखी एक कारण आहे वाऱ्याचं की का तुम्हाला जास्तीचे वारे येतात. म्हणजे त्याही भगवंताला वाटतं की माझाही असा कोणीतरी भक्त असावा, तुम्ही ज्या ऑलरेडी ज्या देवाची सेवा करताय तशीच माझीही यांनी सेवा करावी, माझाही भक्त ह्यानी व्हावं, किंवा मग त्यांचीही कृपा तुमच्यावरती होते, कारण तुम्ही खरे आणि नेक भक्त असता. म्हणून तर दुसरं तिसरं आणखी बरीच वारे येतात, पण वाऱ्यांनाही मर्यादा आहेत, कितपत याव्यात. ठीक आहे, हा एक विषय झाला. दुसरा विषय असा आहे की का तुम्हाला देव्यांची अनेक रूपांची संचार येतात. म्हणजे जर साडेतीन पीठाचा एक संचार असेल तर दुसरे पण काय येतात, किंवा का तुम्हाला आई जगदंबेचा संचार असेल तर का काळेश्वरीचा येतो, का रेणुकेचा येतो, का अं वरखेडच्या लक्ष्मी आईचा येतो. भरपूर देव्यांचे अं ठिकाण आहेत, शक्तितत्व आहेत. तर मुळात मला सांगायचंय की विषय जर देवी देवतांशी रिलेटेड झाला तर प्रत्येक स्त्री शक्तीची देवता, आई जगदंबा असू दे, कोल्हापूर निवासिनी असू दे, माहुरगड निवासिनी असू दे, किंवा सौंदतीची रेणुका असू दे, किंवा आई काळेश्वरी असू द्या, ह्या सर्व आदिशक्ती आहेत, जगत जननी आहेत. ह्या नावारूपाने जरी वेगळ्या असल्या ना तर मुळात ह्या एकच शक्ती तत्व आहे, आदिमाया, आदिशक्ती, पराशक्ती. ठीक आहे. आणि म्हणूनच कदाचित एका शक्तीचं तत्व आल्यानंतर बाकीच्या शक्त्या ऑटोमॅटिक त्या भक्तीच्या उत्कट अवस्था जागृत होऊन तुम्हाला त्या संचार रूपाने तुमच्याकडे येत असतात. ठीक आहे, त्यामुळे एकापेक्षा जास्त वारी तुम्हाला येतात. आणि एकापेक्षा जास्त वारी आली म्हणजे ती वारी आदिशक्तीचीच आहेत. आणि जर आदिशक्तीची वारी आलेली आहे तर तुम्ही त्या वाऱ्याची, प्रत्येक वाऱ्याची सेपरेट सेपरेट ज्ञानमाळ करण्याची गरज काय आहे का गरज? एकच तत्व आहे ते. मग प्रत्येक तत्वाचं सेपरेट गुरु करण्याचा अर्थ काय? एकाच आईच्या पोटी खूप अशा मुली जर जन्माला आल्या किंवा मुलं जन्माला आली, त्यांची फक्त नावं वेगळी ठेवली जातात. त्यांची आई तरी एकच असते की एकाच उदरातनं त्यांनी जन्म घेतला, एकाच गर्भाशयामध्ये ते थांबल्यात, वाढलीत. तर मग त्यांना गुरु अनेक कशाला? एकाच गुरु आणि एकच बीजमंत्रावरती सगळे देव शांत होतात. अनंत वारे असल्यानंतर अनंत गुरु करण्याची गरज नाही, प्रत्येक वाऱ्याची ज्ञानमाळ घेण्याची गरज नाही. दुसरं तर कारण असं की ज्ञानमाळ सेपरेट का करायची नाही? बघा, ज्ञानमाळ होत असताना तुम्हाला सेपरेट असा बीजमंत्र दिला जातो, त्या देवाशी रिलेटेड, त्या तत्वाशी रिलेटेड, त्या शक्तीशी रिलेटेड. मग मला सांगा, प्रत्येक देवाचा किंवा प्रत्येक शक्तीचा तुम्ही जर सेपरेट बीजमंत्र घेतला तर मग तुम्ही कशा साधना करणार? त्या भगवंतापर्यंत जाल का? एक मंत्र जर सिद्ध करायला घेतला, त्याच्या साधना करताय, मग तो तासभर करायचा, लगेच दुसरा तासभर करायचा, लगेच तिसरा तासभर करायचा, असं चालेल का? नाही चालणार. जन्माला आल्यानंतर एकाच आईच्या उदरातनं जन्म घेतो, एकाच भगवंताची सेवा करायची असते, एकाच पतीशी एकनिष्ठ राहायचं असतं, एकच वडील असतात आपले, एकच परमेश्वर असतो, एकच गुरु असतात. आणि मरतानाही एकाच कुठल्या तरी ठिकाणावरती जाण्याचा निर्णय घ्यायचा आहे, एकाच चरणांवरती समर्पित व्हायचंय. ठीक आहे, सर्व आयुष्यात एकच असावं मी तरी म्हणते, कारण खूप सुटसुटीत, साधं आणि सोपं, सहज होऊन जातं सगळं. प्रत्येक वाऱ्याची ज्ञानमाळ करण्याची काही गरज नाही. ठीक आहे, पुरुष तत्व असेल तरी ते शिवतत्वच असतं. म्हणजे पुरुष तत्वीय वारे जरी तुम्हाला असतील तर ते शिवतत्वच असतात, मग ते कितीही देवांचे असू द्या. हा, फक्त नियम पुढे बदलले जातात. तर तुम्हाला आई रेणुका, सौंदतीची, यल्लम्मा यांचा जर संचार असेल तर तुम्हाला शाक्त संप्राचे संप्रदायाचे गुरु तर करता येतात, पण तरीही तुम्हाला जोगती संप्रदायांच्या गुरूंकडनं मोती हा बांधावा लागतो. ठीक आहे. आणि जेव्हा विषय वरखेडच्या लक्ष्मी आईचा येतो तेव्हा मात्र अ पोतराज जे असतात, पोतराज संप्रदाय जो असतो तर त्यांच्याकडनं तुम्हाला ती आईची एक जलपूजा म्हणून एक विधी आहे, तो पण करणं अनिवार्य आहे. किंवा त्या पोतराज दादांच्याच हाताने तुम्हाला तो कार्यक्रम लक्ष्मी आईचा करणं गरजेचं असतं तुमच्या गुरुच्या सानिध्यामध्ये. कळतंय? तर तुम्ही अनंत जरी वारे असले तर प्रत्येक वाऱ्याची सेपरेट अशी गेनमाळ करायची नाही, सेपरेट असा दीक्षा मंत्र घेतला नाही तरी चालतोय. कारण एका ताटामध्ये भगवंत जेवू शकतो, फक्त ऍडजस्ट माणसं नाही करत. ते करायला पाहिजे आणि शिकायला पाहिजे, कधीच काही प्रॉब्लेम येणार नाही. भगवंत जरी नावारूपाने वेगळा असला तरी तो एकच आहे. गरजेच्याच गोष्टी करा, नको तिथं गोष्टी करू नका. ह्याला काहीच महत्व नाही. किंवा मी तुम्हाला रीतसर याचं डीप मध्ये कारण सांगितलेलं आहे. तुम्ही म्हणाल प्रत्येक देवाचा मंत्र वेगळा आहे, ठीक आहे, मग तो ती दे, त्या देवाची कृपा, सगळ्या देवाची कृपा आपल्यावर असतेच, प्लस मध्ये असतेच. मेन आपला जो आराध्य आहे, आपल्या गाली गादीचे जे मालक आहे किंवा आपण ज्याची भक्ती करतोय, जे पहिला संचार आहे, त्याची कृपा लाभल्यानंतर इतर गोष्टींची कृपा लागायला पाहिजे गरजच नाही पडत. कळते का? तीच खूप होऊन जाते आपल्याला, त्या कृपेमध्ये सगळं आलं. त्याच्यामुळे धावाधाव करू नका, गडबड करू नका, गोंधळून जाऊ नका. जास्तीची गुरु करण्याची गरज नाही किंवा जास्तीची दीक्षा मंत्र घेण्याची पण गुरु गरज नाही. प्रत्येक वाराची ज्ञानमाळ झालीच पाहिजे असाही अट्टहास नाही. ठीक आहे. बघा, जर तुम्हाला माहिती आवडली असेल, समजली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, कमेंट करायचा आहे. आणखी आध्यात्मिक जर काही तुम्हाला अडचणी असतील, प्रश्न असतील तर आपला नंबर व्हिडिओच्या खाली दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला नंबर आहे, तर तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. जय आदिशक्ती आदेश.